नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आज बोलणार आहे hambirrao mohite यांची माफी मागण्यासाठी मी इथं एका ठिकाणी आलेलो आहे. हे ठिकाण आहे mahatma gandhi ज्या ठिकाणी राहिले होते, हे मुंबईतलं गिरगाव चर्नी रोड या परिसरातलं हे ठिकाण आहे. गावदेवी व ग्रँट रोड या परिसरातलं मणी भवन या ठिकाणी 1917 ते 1934 या कालावधीमध्ये mahatma gandhi राहिलेले होते. आणि या ठिकाणी येऊन मी महात्मा गांधीजींच्या या स्मारकासमोर नतमस्तक होऊन मी hambirrao mohite यांची माफी मागत आहे. इथं येण्यापाठीमागचं कारण असं आहे की खरं तर मला शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी जायचं होतं, गेटवे ऑफ इंडियाला, आणि तिथं जाऊन मी माफी मागणार होतो. परंतु तिथं जायला थोड्याशा अडचणी आहेत, पोलीस वगैरे तिथं हे आहेत आणि फारच तिथं जरा गर्दी आहे आणि त्या कारणास्तव मी इथं आलेलो आहे महात्मा गांधीजींच्या या स्मारकाच्या ठिकाणी. आणि जी काही भारतामध्ये लोकशाही आणली गेली ती महात्मा गांधीजींमुळे लोकशाही आणली गेलेली आहे, म्हणूनही मी या ठिकाणी येण्यामागचं कारण आहे. आणि त्या लोकशाहीमुळे तर आम्ही कोणावर अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल तर त्याविरोधात आम्ही बोलतो. ते महात्मा गांधीजींचं त्यामागचा फार त्यांचा त्याग आहे त्याच्यामागे. तर hambirrao mohite असतील, शिवाजी महाराज असतील, शिवाजी महाराजांनी जे घडवलेले मावळे होते, hambirrao mohite, प्रतापराव गुजर यांच्यासारखे, संताजी घोरपडे असतील, त्यांचे अनेक सरसेनापती, अनेक सरदार हे शिवाजी महाराजांनी घडवले, मावळे घडवले आणि त्यांच्यामुळे आपण आहोत, आपला महाराष्ट्र आहे, आपला मराठी माणूस आहे. आणि त्यांच्याकडून जे काही त्यांनी जे त्यावेळी संघर्ष केला शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या hambirrao mohite यांच्यासारख्या सरसेनापतींनी, हजारो लाखो मावळ्यांनी जो त्या काळात संघर्ष केला, म्हणून आज आपण ही लोकशाही उपभोगतो आहे. त्याच्यामुळे hambirrao mohite यांची माफी मी एकदा नाही तर 10-10, 500 वेळा, 1000 वेळा मी माफी मागेन. मी माझ्याकडून कधीही माझ्या आयुष्यात कधीही ते इतक्या मोठ्या महान व्यक्तीविषयी ज्यांनी शिवाजी महाराजांचं राज्य उभं करण्यामध्ये मोलाचा वाटा उचललेला आहे, संभाजी महाराजांच्या संघर्षाच्या काळात त्यांनी प्रचंड मोठा पराक्रम गाजवलेला आहे आणि पराक्रम गाजवता गाजवताच जो मनुष्य, जी महान व्यक्ती धारातीर्थी कोसळली, रणांगणावर कोसळली, त्यांचं रक्त सांडलं, अशा व्यक्तीच्या बद्दल माझ्या मनात त्यांचा अपमान व्हावा, त्यांची अवहेलना व्हावी असं कधीच होणार नाही, अजिबात होणार नाही. आणि जो माझ्याकडून जो उल्लेख झाला होता हंबीरराव मोहितेंचा, तो याच्यामुळेच झाला होता की हंबीरराव मोहितेंशी निगडीत जर कोणी व्यक्ती असेल, म्हणजे हा Hambirrao Mohite हे नाव जर दिसलं तर संघर्ष, पराक्रम, शर्त हे आपल्या नजरेसमोर उभं राहतं आणि त्यांच्याशी संबंधित कोणी जर असेल आणि त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर तो बिलकुल सहन नाही झाला पाहिजे. मला त्यावेळी माझी काय त्या महिलेशी तुम्हाला सांगतो, म्हणजे तळबीडकरांना माझी विनंती आहे की तुम्ही मला थोडं समजून घ्या की माझी काय त्या महिलेशी जुनी ओळख नाही, काय नाही. एक महिनाभरापूर्वी एकदा फक्त फोन आला होता आणि आता जे काय 7-8 दिवसात जे काय बोलणं झालं तेवढंच माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्या पलीकडे माझं त्यांची परिचय नाही. आणि ज्यावेळी बोलणं झालं त्यावेळी मला असं वाटलं की आपला जो महाराष्ट्र आहे तो जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, हा अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे आणि या सावित्रीच्या लेकीवर, या जिजाऊच्या लेकीवर, या अहिल्याच्या लेकीवर जर कोणी अत्याचार करत असेल, अन्याय करत असेल तर तो सहन नाही झाला पाहिजे, असं म्हणजे त्यावेळची भावना होती. आणि ते जर संबंध त्यांचा आहे की नाही मला माहीत नाही, नसेल तर म्हणजे मी त्यावर काही भाष्य करत नाही. तुम्ही म्हणताय की ते महिला तिथं तळबीडमध्ये कधी राहिलेली नाही वगैरे वगैरे, त्यामुळे मी त्या खोलात जात नाही. परंतु त्यावेळची माझी अशी भावना होती की आपल्या ह्या थोर योद्ध्यांनी आपल्या सगळ्या महिलांना सुरक्षित महिलांची आबरू राखणं, महिलांना सुरक्षित करणं, आपल्या मराठी बांधवांना, आपल्या हिंदू बांधवांना मोगलांपासून, निजामांपासून, आदिलशाहीपासून वाचवण्याचं काम केलेलं आहे. आपला समाज असेल, गोरगरीब असेल, 18 पगड जातीचा समाज असेल, यांना सुखात ठेवण्याचं काम ह्या सगळ्या संघर्ष योद्ध्यांनी केलेलं आहे. आणि असं असताना ज्या लोकांमुळे महाराष्ट्र उभा राहिला त्यातल्याच त्या लोकांच्या हे सगळं कर्तृत्व लक्षात घेण्याऐवजी आपलं एक कुणीतरी नेता कुठल्या तरी महिलेला असले घाणेरडे गलिच्छ फोटो पाठवतो, तिला त्रास, त्या महिलेला प्रचंड त्रास होतो, एक धमक्या दिल्या जात आहेत आणि कशा धमक्या दिल्या जातात तुम्ही कल्पना करू शकता. तळबीडकरांना माझी विनंती आहे की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मला किती घाणेरड्या शिव्या येत आहेत. मला जर असे येत असतील तर ती जी महिला मैदानात एवढी चिडून उठलेली आहे ते का उठले असेल, का संतापले असेल, तेही तुम्ही ध्यानात घ्या. माझी विनंती आहे की ती महिला कुठल्या घराण्यातली आहे ते सोडून द्या विषय, परंतु ती आपल्या महाराष्ट्राची लेक आहे, त्याच्यावर अन्याय होतोय तर आपण, तुम्ही, आम्ही मिळून आपण सगळे तिच्याशी पाठीशी उभे राहू. जर ती खोटी असेल तर तिला अजिबात मदत करू नका, तुम्हीही करू नका, मीही करू नका, मीही करत नाही. पण जर ती खरे असेल तर मी मुंबई उच्च न्यायालयाचे सगळे ऑर्डर ते डॉक्युमेंट्स वाचले आणि त्याच्यामध्ये अतिशय संतापजनक असा ते फोटोचं वर्णन आहे, म्हणून मी प्रचंड चिडलो. आणि त्यामुळं ह्याच्यात हंबीरराव मोहितेंचं अजिबात म्हणजे माझ्या मनात कुठलेही म्हणजे 0.000001% सुद्धा हेतू नाही. उलट त्यांच्या पराक्रमाची शर्त ही माझ्या त्यावेळी डोक्यात आली आणि त्याच शर्तीने जशा त्यांनी हंबीरराव मोहितेंनी जशी झुंज दिली शत्रूसोबत, वाईट लोकांसोबत, त्या हंबीरराव मोहितेंच्या त्यांच्या पराक्रमानुसारच मी एका अन्यायग्रस्त महिलेसाठी मी पेटून उठलो. यामध्ये माझा अजिबातसुद्धा hambirrao mohite यांचा अवमान करण्याचा बिलकुल हेतू नव्हता. तुम्हाला तसं वाटत असेल तर मी हजारदा तुमची माफी मागायला तयार आहे. तुम्हाला माझ्याकडनं काय नुकसान भरपाई तुम्हाला वाटत असेल की बाबा नुकसान भरपाई पाहिजे, तुम्हाला मी माझं सगळं घरदार नावावर करून देतो. अजून काय पाहिजे? मी तसा गरीब आहे, मी काय एवढा पैसेवाला नाही, बस संघर्षच करतो. मी काय कोणाकडनं असलं पापाचा पैसा, टेंडर वगैरे असलं हे राजकारणातली लोकं करतात तसलं मी काय उद्योग करत नाही. परंतु तुम्हाला जर पाहिजेच असेल नुकसान भरपाई तर मी तुम्हाला हवंच असेल, तुम्हाला हवं असेल म्हणण्यापेक्षा मी हे ते द्यायला तयार आहे. आणि दुसरी गोष्ट की माझ्याकडनं अवमान झाला असं जर कोणाला वाटत असेल तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून मी hambirrao mohite यांच्याविषयी किमान 15-20 मी व्हिडिओ बनवेन, त्यांच्या कर्तृत्वाचे, ते किती पराक्रमी होते यांचे व्हिडिओ बनवेन, त्यांच्याविषयीची जी काही दुर्मिळ पुस्तकं असतील, इतिहासात लपलेले अनेक त्यांचे पराक्रम असतील, तर असे पराक्रम मी वाचून शोधून काढेन आणि 15-20 व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकेन. त्यांचा पराक्रम ज्या ज्या लोकांना माहीत असेल, ज्यांनी hambirrao mohite यांच्याविषयी संशोधन केलेलं असेल, गाढ संशोधन केलं असेल, त्यांच्या मी मुलाखती घेईन, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मुलाखती घेईन. आणि मी सगळ्या तळबीडकरांना सांगू इच्छितो की खरं तर मी गेल्या महिन्यातच तिथं येणार होतो. माझ्याकडनं दोन ठिकाणं तिथले महत्त्वाचे राहून गेलेले आहेत. एक म्हणजे तळबीड आणि दुसरं महादजी शिंदे यांचं आपलं कनेरखेड. मी तिथं ना प्रतापराव गुजरांच्या दोन्ही समाधींना जाऊन आलेलो आहे. म्हणजे मी भोसरेला जाऊन आलो आहे, त्याच्यानंतर मी कोल्हापुरात जी समाधी आहे तिथंही मी जाऊन आलेलो आहे. मी संताजी घोरपडेंच्या समाधीवर मी जाऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर maan khatav भागामध्ये जे जे काही शिवाजी महाराजांशी निगडीत किल्ले असतील वगैरे अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेलो आहे. महिमगडसारख्या ठिकाणी मी जाऊन आलो आहे. तुम्ही जर माझा यूट्यूब चॅनल सगळं जर तपासलं तर तुमच्या लक्षात येईल की मी शिवाजी महाराजांबद्दल मला किती प्रचंड आदर, प्रचंड म्हणजे महाप्रचंड आदर आहे. मी तुम्हाला सांगतो, लोक घरातनं तुम्ही देवाच्या पाया पडत असेल, तुमच्या घरात देवाचे फोटो असतील वगैरे, मी कुठल्याही देवाच्या पाया पडत नाही. पण मी घरातनं बाहेर पडलो की आमच्या घराच्या बाहेर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याचं रोज दर्शन घेतो, 5 मिनिट तिथं नतमस्तक होतो. आणि त्यावेळी मी म्हणजे आपल्या आयुष्यात कितीही मोठं संकट असू दे, कितीही आपण संकटात असू द्या, कितीही मोठी अडचण असू दे, फक्त शिवाजी महाराज आठवायचे. शिवाजी महाराज आठवले की त्यांचा पराक्रम आठवला की तुम्ही कितीही मोठ्या कितीही संकटातनं तुम्ही संघर्षातून मार्ग काढू शकता. तर हे माझे शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांबद्दलचा हा आदर आहे. आणि तुम्हाला सांगतो, मी आता बाहेर आलेलो आहे. माझ्या बॅगेमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की हे बघा, माझ्या बॅगेत हे दोन पुस्तकं आहेत. जयसिंगराव पवार यांचं दादाजी कोंडदेव कोण होता, हे दुसरं शाहू महाराजांचं, हे तिसरं ते RSS संदर्भातलं आहे, ते जाऊ द्या. हे चौथं गांधी नेहरू, हे गांधी नेहरू यांनी देशाचं खरंच नुकसान केलं का, आणि हे मी स्वतः काढलेलं पुस्तक आहे. यातून गांधी आणि नेहरूंविषयी सकारात्मक नकारात्मक दोन्हीही गोष्टी हे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे माझं पुस्तक दाखवण्याचं कारण असं आहे, पुस्तक नाही विशेषांक आहे तो, तर याचं कारण असं आहे की मी यापूर्वीच जाहीर केलेलं आहे की मी एक विशेषांक काढतोय. त्या विशेषांकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वातील साम्यस्थळे, असा अतिशय चांगल्या दर्जाचा मी अंक काढणार आहे. आणि मोठमोठे इतिहासतज्ञ असतील, इतिहास अभ्यासक असतील, इतिहास संशोधक असतील, तर अशा लोकांकडून मी या दोन महान व्यक्तींविषयीचे लेख घेणार आहे. मी स्वतःही लिहीन, माझाही मला एक अभ्यासाची वाचनाची भयानक अशी आवड आहे. मी 8-8, 10-10 तास पुस्तक वाचन करतो. तर त्या पुस्तकामध्ये मी तुम्हाला शब्द देतो की म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज ह्या महान व्यक्तींविषयी मी ते जे अंक काढतोय त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे जे महान मावळे होते, hambirrao mohite असतील, प्रतापराव गुजर असतील, बाकीचेही, तर यांचा सुद्धा तिथं पराक्रमाचा उल्लेख येईल, ते मी काळजी घेईन. उल्लेख नाही तर बऱ्यापैकी त्यांच्यावर बरीच पानं लिहिली जातील, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि मला वाटत नाही की माझा एवढा तुमच्याशी संवाद साधल्यानंतर माझ्याविषयी तुमच्या मनात काही राग आता राहिलेला असेल, आणि जरी राग असेल तरी तुम्ही व्यक्त करू शकता, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. तुम्ही तळबीडकर जे मोहिते आहेत तुम्ही साक्षात हंबीरराव मोहितेच माझ्याशी बोलताय असं मी समजतो. तुम्हाला मला बोलायचा पूर्ण अधिकार आहे. तुम्ही मला कानपिचक्या देऊ शकता, तुम्ही पाहिजे ते शिक्षा तुम्ही मला देऊ शकता, ती मला मान्य आहे. तुमच्याच त्या गावातील एक संतोष मोहिते नावाचे माझे मित्र आहेत, मुंबईत असतात ते, व्यंगचित्रकार आहेत आणि त्यांची आणि माझी प्रचंड काळापासूनची मैत्री आहे. म्हणजे आता माझं वय 45 वर्ष आहे, मला वाटतं आमचं वय 19-20 वर्ष, दोघांचं 19-20 वर्ष वय होतं तेव्हापासूनची आमची ओळख आहे. संघर्षातून आम्ही दोघांचा एकमेकांचा संघर्ष आम्ही पाहिलेला आहे. तुम्ही तुमच्याच त्याच गावातील तुमच्याच त्या बहुधा ते हंबीरराव मोहितेंच्याच घरातील आहेत असं ते मला सांगतात, आहेत की नाही मला माहीत नाही, तर तुम्हीच मला सांगा. तर संतोष मोहितेंना तुम्ही माझ्याविषयी विचारा आणि तुम्ही जरूर माझ्यावर राग व्यक्त करा, जरूर तुम्ही मला सांगाल ती वाटेल ती शिक्षा द्या. तुम्ही माझ्याविषयी म्हणजे मला त्याच्याबद्दल मी अजिबात तुमच्यावर नाराज होणार नाही, मी माफी मागायला तयार आहे. फक्त वाईट एवढंच वाटतंय की तुम्ही ते माझ्या विरोधात आंदोलन केल्यानंतर काही वाईट लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला आहे. हे मी फक्त तुमच्या निदर्शनास आणून देतो, माझी काही तक्रार वगैरे नाही. ज्या maan khatav मध्ये माझा बॅनर लावला आहे त्या बॅनरवर <clears throat> काय काळं फासा वगैरे असा उल्लेख केला आहे. काय हरकत नाही काळं फासायला, माझ्याकडनं चूक झाली असेल तर माझ्या तोंडाला काळं काय डांबर फासलं तरी कुणी तो अधिकार आहे, पण तो कुणाला आहे? तो अधिकार तळबीडकरांच्या मोहिते घराण्यातील लोकांना आहे. जे maan khatav मधले जे गुंड आहेत, जे माफिया आहेत, त्यांना तो अधिकार नाही. त्या गुंडांनी माझ्या विरोधात, त्या माफियांनी माझ्या विरोधात तिथं बॅनर लावलाय आणि वाईट तिथं असं वाटतंय की तिथं हंबीरराव मोहितेंचं नाव आहे, तिथंच नालायक राजकारण्यांचे सुद्धा तिथं नावं टाकलेली आहेत. आणि ते ज्यांनी कोणी बॅनर लावलाय तो पैसा त्यासाठी जो पैसा उभा राहिला असेल तो सुद्धा कुठल्या तरी वाळूतल्या ठेक्यातला असेल, पापाच्या पैशातलाच असेल. आणि जणू आव असे आणतायत की तुम्ही धुतलेल्या तांदळासारखा असेल. maan khatav मधल्या गुंडांना मी बिलकुल घाबरणार नाही, लक्षात ठेवा गुंडांनो. पण तळबीडकरमधले मोहिते असतील आणि ज्यांचा खरंच इतिहासाशी संबंध आहे अशा लोकांनी मला वाटेल ती शिक्षा द्यायला मी भोगायला तयार आहे. आणि तळबीडकरांना माझी हीच विनंती आहे की आपण बसून बोलूया. मी येईन तिकडे. मला खरं तर त्या <clears throat> मगाशी बोलतो तसं मला त्या समाधीवर यायचं होतं तिथं, परंतु समाधी असेल किंवा स्मारक असेल तिथं यायचं होतं. माझ्याकडनं ती दोन ठिकाणं महत्त्वाची राहून गेलीत. बहिर्जी नाईक यांचंही ठिकाण राहून गेले. बहिर्जी नाईकांचं पुस्तक माझ्या बॅगेत होतं, बहुतेक दुसऱ्या कप्प्यात आहे ते, नवीनच मी पुस्तक. आणि मी पुस्तक हे इतिहास संशोधक अभ्यासक यांची वाचतो, पुन्हा कुठल्या कथा कादंबऱ्या वाचत नाही. म्हणजे जो खरा इतिहास आहे तो वाचून घेण्याचा मी प्रयत्न करतो. तुम्ही माझे व्हिडिओ बघा, मी त्या धुळेला तिथलं संशोधन इतिहास संशोधन केंद्र फार मोठं आहे, तिथले मी जवळजवळ 7-8 व्हिडिओ टाकलेत आत्ता एक 8-10 दिवसापूर्वी. तुम्ही खरंच बघा तळबीडकरांनो, माझी तुम्हाला विनंती आहे. त्यामुळे तो जो माझा उल्लेख झाला त्याबद्दल मी परत एकदा क्षमा मागतो आणि हजारदा क्षमा मागतो. त्याच्यामध्ये हंबीरराव मोहितेंचा माझ्याकडून असा अपमान करण्याचा कुठलाही हेतू नव्हता, असं कधीच होणार नाही, स्वप्नात सुद्धा असं होणार नाही माझ्याकडून. उलट ते नाव जरी असं समोर दिसलं, चेहरा जरी दिसला किंवा त्यांचं नाव hambirrao mohite असं नाव जरी समोर आलं तरी अंगात असा त्यांचा पराक्रमी माणूस कसा आहे तसं आपल्याही अंगात माझ्याही अंगात तसा पराक्रमाचा हे येतो आणि त्याच भूमिकेतून मी वाईट लोकांच्या विरोधात संघर्ष चालू आहे माझा. मी माझ्याकडून चांगल्या लोकांना कुणालाही कधीच त्रास होणार नाही, मी कधीच कुणाला त्रास देत नाही. जे वाईट लोक आहे, जे वाईट प्रवृत्ती आहे, जे लोकशाहीचं अवमूल्यन करतात, कायदा धाब्यावर बसवतात, अशा लोकांच्या विरोधात माझा संघर्ष आहे आणि ते माझ्या पत्रकारितेच्या चौकटीतून मी करतोय. तळबीटकरांना माझी विनंती आहे की जे मी त्यात जो माझा मी संघर्ष करतोय किंवा जे मी माझी जी भाषा आहे ती मी आमच्या पत्रकारितेच्या मूल्यानुसार आहे. आम्हाला पत्रकारितेला एक मोठी परंपरा आहे. आचार्य अत्रेंपासून लोकमान्य टिळक असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, महान भरपूर पत्रकार झालेले आहेत. मला तुम्ही त्याच्यात उल्लेख केला की कुणीतरी व्यक्ती वगैरे, तर मी तुम्हाला सांगतो की मला 25 वर्ष साहेब झाले पत्रकारितेमध्ये. मी लोकसत्ता, सकाळ अशा वृत्तपत्रांमध्ये काम केलेलं आहे. सकाळमध्ये सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीम SIT याचा मी प्रमुख होतो. अनेक मोठमोठ्या नेत्यांचे कागदपत्रासहित मी फ्रॉड बाहेर काढलेले आहेत. परंतु हे जे बाकीचे नेते आहेत त्यांनी कधी त्रास दिला नाही. हे जे आहेत maan khatav मधले, त्यांना लोकशाही वगैरे काहीच माहीत नाही म्हणून ते असे धमक्या देतात. आणि तुम्ही बघा, मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये की मला लोक कशी शिव्या देत आहेत आणि ते त्यात जे शिव्या देणार आहेत ना ते कुणीही हंबीरराव मोहितेंचा अपमान झाला म्हणून एक जणांनी कुणी मला शिवी नाही दिलेली. शिवी कशाबद्दल देत आहेत की त्यांचा जो नेता कोणी आहे, मी त्याचं नाव घेत नाही, त्या नेत्याचं पितळ उघडं मी बाहेर पाडतोय, त्यांचा भ्रष्टाचार, त्यांचा नालायकपणा मी समोर आणतोय म्हणून मला घाणेरड्या शिव्या घालतायत. तर मी आता याच्यापेक्षा जास्त काय बोलत नाही. मला माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या लोकांनी, महिलांचे, जे तर 300 किलोमीटर अंतरावर दूर वरून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं ऑफिसच्या बाहेर थांबलो आहे, कारण पोलिसांकरवी मला यांना अटक करायची आहे. म्हणून आज मला जरा व्हिडिओ हे तयार करायला थोडा उशीर झाला, नाही तर मी सकाळीच हा व्हिडिओ तयार करणार होतो. आणि काही माझ्याकडनं काही चुकीचं वाटत असेल तर मला तुम्ही निदर्शनास आणून द्या, मी त्या त्यावेळी ती चूक दुरुस्त करेन. आणि आपण हंबीरराव मोहितेंचा पराक्रम जो आहे तो काही अजून लपलेला पराक्रम असेल तो आपण तुम्ही आम्ही मिळून आपण समोर आणू. माझा यूट्यूब चॅनल तर तुम्ही बघता महाराष्ट्रात सगळीकडे बघितला जातोय, तर असल्या हे दुसऱ्या घाणेरड्या लोकांचं हे दाखवण्यापेक्षा आपण हंबीरराव मोहितेंचा पराक्रम माझ्या यूट्यूब चॅनलवरून दाखवू. माझ्या तोंडातून ती तशा महान व्यक्तींविषयी चांगले शब्द जावेत, चांगलं कर्तृत्व माझ्या तोंडून वदवलं जावं, लोकांना ते ऐकलं जावं, अशी माझी इच्छा आहे. आणि आपण एकत्र काहीतरी करू. मी परत एकदा आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. धन्यवाद.